ए दीदी, तर फ्रेंड्स बघा, हे लातूरचे आमचे बौद्ध गार्डन आहे. तर हा बघा.
कुत्रीचे पिल्ले, चला बघू चला.
हम्म चला. तर हे फ्रेंड्स पहा, भगवान गौतम बुद्ध पहा फ्रेंड्स, खूप छान प्रकारे लातूरचं हे बौद्ध गार्डन आहे फ्रेंड्स, बघण्यायोग्य आहे. तर हे पहा, बघा फ्रेंड्स, खूप छान दृश्य आहे फ्रेंड्स इथले. हे बघा, व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही पण पहा. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला काय नाही तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ माझा शेअर करा फ्रेंड्स. मी लातूरचा या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मी आज आलेलो आहे लातूर येथील बौद्ध गार्डनला. तर हे लातूर येथील बौद्ध गार्डन आहे. खूप मोठं असं हे बौद्ध गार्डन आहे, खूप बघण्यासारखं आहे फ्रेंड्स. हे दृश्य इथं खाली पहा कसा नजारा आहे ते हे फ्रेंड्स पहा.
चला मामा,
हां थांबा म्हणा, फोटो काढलेत मला मामा,
थांबा मामा, फोटो काढायला देतो.
एकच मिनिट म्हणा.
अरे पिलू गेलं का? पिलू
सर्वांना माझा मानाचा जय भीम. मी आलेलो आहे लातूर येथे बौद्ध गार्डनला आलेलो आहे फ्रेंड्स. तर हे आहे लातूरचं बौद्ध गार्डन, तर इथं आलेलो आहे फ्रेंड्स. तर व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही पहा किती छान दृश्य आहे हे. खूप मोठं असं गार्डन आहे इथं. तर पहा तुम्ही हे, मला मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत आहे फ्रेंड्स. हे पहा, पहा फ्रेंड्स, हे पहा पूर्ण हिरवगार आहे एकदम झाड, हे खूप छान आहे. पहा फ्रेंड्स. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला काय नाही तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि अशी भव्य दिव्य तुम्ही जे आमच्या लातूरचं जे बौद्ध गार्डन आहे ते तुमच्याकडं कशा प्रकारे आहे ते कमेंटमध्ये सांगा. आणि जास्तीत जास्त करून हा माझा व्हिडिओ शेअर करा फ्रेंड्स. चला जय भीम. सर्वांना माझा मानाचा जय भीम. आज आलेलो आहे मी लातूर येथे बोधी गार्डनला आलेलो आहे. हे बौद्ध गार्डन आहे फ्रेंड्स लातूरमधलं. खूप असा मोठा परिसर आहे इथला बौद्ध गार्डनचा. खूप जबरदस्त असा हा परिसर आहे फ्रेंड्स. बघा लातूरमधलं खूप मोठं बोर्ड बुद्ध गार्डन आहे फ्रेंड्स. हे पहा एकदम छान आहे. चला आपण मी तुम्हाला वरती वगैरे दाखव वरी जाणार आहे, तुम्हाला दाखवतो मी कशा प्रकार कशा प्रकारचे आहे काय नाही ते पहा तुम्ही फ्रेंड्स. हे पहा. तर आपल्याला इथून जायचं आहे चलत वरती. चपला वगैरे इथं सोडायचे आणि वरती जायचं आहे आपल्याला फ्रेंड्स.
तर फ्रेंड्स, मी तर बघा आलेलो आहे बौद्ध बौद्ध गा बुद्ध गार्डन लातूर येथे आलेलो आहे. खूप मोठी खूप मोठं हे गार्डन आहे फ्रेंड्स. पहा व्हिडिओच्या माध्यमातून पहा फ्रेंड्स, हे पहा.